हाय, कसे आहात सगळे? Priya's Lovely Life चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मस्त मस्त दिवसाची अशी छान सुरुवात झालेली आहे. सकाळचा एक चहा पहिला झालेला आहे. आता सुट्टीची काही ना काहीतरी कामं आपली असतात ती करायची आणि नॉर्मल आपला दिवस आहे. आणि आता मी फ्रेश आहे, छान झालेली आहे. 2 दिवस आराम केलेला आहे छान. तर पुन्हा गाडी नॉर्मल रुळावर आलेली आहे. खाली भाजीची गाडी आली होती. अहो जाऊन पालक, चवळीची भाजी, गाजर घेऊन आले. तर हलवा करायचा आहे ना गाजरचा, तर फ्रेश मिळाल्या भाज्या. डायनिंगवरचा पसारा आवरायचा आहे. काय काय पार्सल मागवले आहोंनी. बरं मी काय करावं, हात लावावं म्हटलं तर एखादी वस्तू इकडे तिकडे गेली तर त्यांना ते चालत नाही. तर म्हटलं आज बघा काय काय आणलं ते उघडून वगैरे, आणि म्हटलं सगळं आवरून घेऊया, कारण ते क्लीन वाटत नाही ना. जे आणली वस्तू तिथेच ठेवायची, घेतलं पार्सल तिथेच ठेवायचं, असं होतं. तर ते आता आवरत आहेत सगळं. हे असं काय ना काय ते बघा छोटं मोठं काय मला कळत नाही.
गाडीचं आहे.
गाडीचं असतं, कधी घरातलं असतं. मी काय मागवत नाही, घराच्या संदर्भात लागणारं साहित्य तेच मागवत असतात. आपली शॉपिंग वेगळी असते, ड्रेस वगैरे ह्याची. तर अहो आता सगळं आवरत आहेत, तोपर्यंत मी देवपूजा करून घेतली. किती आवरलं तर घर म्हटलं की पसारा होतोच. अगदी आपण काय नीटनेटकं असं ठेवू शकत नाही. इकडे काहीतरी पडलेलं असतं, तिकडे टॉवेल पडलेलं असतं, असं चाललेलं असतं. त्याच्यामुळे काय मी जे आहे असं तेच दाखवते. अगदी मला क्लीन करून प्रत्येक वेळी तुम्हाला असं दाखवायचं म्हटलं सगळ्यांना वाटेल की असं शक्य आहे, तर असं शक्य नसतं. प्रत्येकाच्या घरात असा काही ना काहीतरी पसारा असतो, तो आपण आवरतो आणि तो पुन्हा होतो, <laughs> असं असतं. आता बऱ्यापैकी सगळं आवरून झालं की छान वाटतं. आता हे टिकलं पाहिजे फक्त. तर आज मी करणार आहे डाळ पालक. म्हणजे सुट्टी असूनसुद्धा आज नॉनव्हेज नाही. तर सगळी तयारी करून घेतली. कुकरला डाळ शिजवून घेतलीच होती. बऱ्याच दिवसांनी डाळ पालक खायचे, तर हे लोक तयार झाले. विशेष म्हणजे नॉनव्हेज नको म्हणाले. मला आश्चर्य वाटलं. म्हटलं चला बरं आहे. आणि जिऱ्याची फोडणी दिली, कांदा, लसूण, हिरवी मिरची सगळं त्याच्यामध्ये टाकून कमीत कमी तेलामध्ये करायचं चाललेलं आहे. आणि आता सगळी माझी क्लिनिंगची कामं झालेली आहेत ना, बाथरूम वगैरे सगळे धुवून झाले. अहोंना नाश्ता दिला दोघांनी. आज उपमा केला होता नाश्त्याला. आज फ्रूट्स नाही खात सुट्टीच्या दिवशी. ते गेले <clears throat> मार्केटला ड्रायफ्रूट आणायला. तोपर्यंत मग म्हटलं आता मी स्वयंपाक सगळं आवरून घेते.
कांदा वगैरे सगळं भाजून त्याच्यामध्ये तेलात परतून सगळा मसाला परतून घेतला मस्तपैकी. आणि त्याच्यामध्ये आता ही पालकची जी भाजी मी धुवून मस्त चिरून घेतली होती ती आता टाकून परतून घ्यायची. काही लोकं डाळीमध्येच पालक शिजवून घेतात, मग त्याला एवढी काय चव येत नाही, म्हणून मी पालक फोडणीमध्ये टाकला, सगळा मसाले वगैरे टाकून चांगला जरा शिजवून घेतला आणि मग त्याच्यामध्ये ही सगळी डाळ घातली आहे. अशी एकच भाजी, म्हणजे आता वेगळं काही करणार नाही, कारण रबरबीत अशी घट्ट अशी भाजी होते आणि छान लागते चपातीबरोबर भाताबरोबर पण. तर एखादी सुट्टी किंवा एखादा संडे असाही बिना नॉनव्हेजचा होतो. डाळ घालून आता चवीनुसार मीठ टाकायचं. चपात्या माझ्या करून झालेल्या आहेत आणि ही जेव्हा डाळ शिजवली तेव्हा भाताचा पण कुकर झालाच ना, तो भात पण झालेला आहे. आता फक्त नंतर पापड थोडेसे रोस्ट करायचे, तळायचे नाही. आता ही रटरट शिजली ना की मग मस्त लागते एकदम. चला भाजी शिजेपर्यंत मी सलाड करून घेतलं सगळं, कारण ते आवश्यक आहे, ते चुकता कामा नये असं आहे. आणि ती सवय झाली ना तर नसलं तरी आम्हाला चैन नाही पडत. हे बघा, हे सुट्टीचं एक काम असतं. महिन्यात 1.5 महिने 2 महिने जातं ना हे ड्रायफ्रूट आपल्याला, 2 महिने जातं.
हं.
वाशीवरून आणतात अहो, कारण तिकडे जरा होलसेल पण आहे, स्वस्त पण मिळतं. हे सिद्धिविनायक ड्रायफ्रुट्स म्हणून आहे, तिथूनच आम्ही नेहमी आणतो. आता ते सगळं सॉर्ट आउट करून ठेवायचं आहे. मी छोट्या छोट्या बरण्या केल्या आहेत. ॲक्च्युली ह्या बरण्या ते चायनीज सॉसचे त्या खाली करून त्याच्यात आता भरते. हे पंपकिन सीड्स वगैरे काय सगळ्या सीड्स आहेत. आता ह्याच्यामध्ये जेवढं लागतं ना आठवडाभराचं बदाम, काजू. मी काय म्हणते, हे ह्याच्यात टाकू का ह्या अंजीर ह्या बॉक्समध्ये?
हं. त्या बॉक्समध्येच टाक.
हे खजूर काढू का थोडेसे?
हं.
म्हणजे हे कसा ड्रायफ्रूट आणि सकाळी नाश्त्याला पण हे भिजवून दुधात वगैरे शेक करून घेतो ना. चाललंय असं हेल्दी खायचं. बाहेरचे काय म्हणतात ना, बाहेरचं वडापाव, पावभाजी, पाणीपुरीच्या ऐवजी सध्या हे हेल्थ केअर सुरू आहे. मग आणि पुरतं तेवढं 2-1 महिने. मग हॉटेलिंगला पैसे घालवून त्याच्यात हेही घालवायचे. चला आता हे याच्यासाठी ना एक बरणी करायला पाहिजे का हो, हे काय असंच ठेवायचं बघूया.
हं.
बदामाची आहे, ह्याला पाहिजे, अक्रोडला पाहिजे, अक्रोडला जरा अक्रोडला द्या.
हं, हं.
ड्रायफ्रूट सर्व बरण्यांमध्ये भरून झालं. अहोंनी मी दोघांनी मिळून पटपट आवरून घेतलं. आता थोड्या तुपात हे ड्रायफ्रूट परतून घेतले गाजरच्या हलव्यासाठी आणि त्याच उरलेल्या तुपात हे गाजर आता कुकरला लावून शिजवून घेणार आहे. मी डायरेक्ट असंच करते, किसत वगैरे बसत नाही, कारण तेवढा वेळ पण नाही ना. शक्यतो झटपट होईल <laughs> अशा recipe करायच्या आणि शॉर्टकट बघायचं काय होईल ते. मस्त जेवून थोडा आराम केला. आज सुट्टी असून पण साधं जेवण होतं, डाळ पालक, पापड, भात, चपाती वगैरे असंच.
आणि कुकरमध्ये मी गाजर लावले होते, पण ते गरम होता म्हणून म्हटलं की हे म्हणाले आराम कर आणि मग उठल्यावर कर. म्हटलं आता उठली, आता आता बाकी सगळं झालेलं आहे. आता भाजी वगैरे काय करायची नाही, dalpalakच आहे, एखादी भाजी करेन आणि आता हलवा करून घेते आणि चहा ठेवते सगळ्यांसाठी. सगळेच आता आराम करून उठलेत, चहा हवा ना आता. मस्त संध्याकाळचं वातावरण आहे आता, चला छान वाटतं. अशा वेळी ह्या वेळेला खरं आम्ही कधी घरी नसतो ना, मग बरं वाटतं इथे. एरवी यायलाच आम्हाला 7 वाजतात ना, मग तेव्हा अंधार पडलेला असतो, मग छान वाटतंय. चला आता चहा करायला घेते. कधी कधी मी ना तुमच्याशी हे काम करता करता गप्पा मारते, कधी काही बोलत असते, व्हॉइसवर देत असते. हे कधी कधी माझे विचार असतात, कधी कधी मी काहीतरी वाचलेलं असतं, एखाद्या पेपरमध्ये आलेलं कटिंग असतं, त्याच्यामध्ये त्यातलं काही थोडं माझं असं मी तुमच्यावर काही शेअर करत असते. तर चहा, आज बोलू चहावर. चहाच्या प्रवासाची सुरुवात होते ते पातेल्यातल्या उकळत्या पाण्यापासनं, हो की नाही, ज्याच्यात साखर, आलं, चहा पावडर मिसळून असा त्या चहाच्या चवीचा अनोखा प्रवास. घरातल्या मोठ्यांची सुरुवात ना सकाळी वाफाळलेल्या चहाने होते. म्हणजे लहानपणी आम्ही बघायचो ना त्यांना चहा घेताना, तर असं वाटायचं की आपण पण चहा घ्यावा, पण ती आई म्हणायची नाही नाही, ते दूधच प्यायचं, चहा लहान मुलांसाठी नसतो. पण मग कधी कधी हट्ट केला की मग वडील किंवा आजी त्यातला एक घोटभर चहा आपल्या दुधात टाकतात आणि मग तो चहा पिताना आपल्याला वाटतं हा आपण चहा पिलो, असा एक अनुभव यायचा. आणि मग आपला चेहरा असा चमकायचा आणि मिटक्या मारत मारत ते दूध संपायचं. पण हा बालपणीचा चहा. पण नंतर कसं असतं, जसं जसं आपण मोठं होत जातो ना, वय वाढत असं तसं तसं चहाची खरी चव आपल्याला कळायला लागते. आणि मग चहा आणि मैत्री, काय म्हणतात ना, निखळ मैत्रीचं प्रतीक. आणि मग मित्रांसोबत गप्पा मारत चहा, तर कधी परीक्षा जवळ आली म्हणून चहा, पुस्तक वाचायचं म्हणून चहा, एखाद्या विषयावर चर्चा करायची म्हणून चहा, असं एक ना अनेक बहाणे चहा पिण्याचे असतात. म्हणजे चहा पिणाऱ्यांसाठी. आपण चहा ढवळतो ना जेव्हा, तेव्हा त्यातलं दूध, साखर, आलं याची जशी सरमिसळ होते ना, तशा आयुष्यात पण कधी कधी आपले विचार, नातेसंबंध, आपले अनुभव यांची सरमिसळ होते. कधी चहा गोडसर होतो, कधी थोडासा कडवट. तसंच आयुष्यात पण काही वाटा आनंददायी असतात, काही कठीण असतात, पण शेवटी काय, त्याच वाटांनी आपलं आयुष्य पूर्ण होतं. चहाची वाफ मनात विचारांचा धूर करते आणि जगण्याचं तत्त्व आणि नवीन नवीन वळणवाटा या चहाच्या वाफेत सापडू लागतात. तर चहा पिण्याच्या पद्धती पण वेगळ्या. कधी तुम्ही अनेक लोकांना चहा पिताना बघितलं असेल तर मजा येते चहा पिताना बघताना. काही जणं कप आणि बशी, त्या कपातनं हळूवार गरम चहा बशीत रिता करत भुरके घेतात, तर काही गरम चहाला फुंकर मारत मारत गरम चहा ओठाला लावत फुरफुर करत पितात, तर काही चहाच्या चवीचा मिटक्या मारत आनंद घेतात. सुखात, दुःखात, आनंदात, जिंकल्यावर, हरल्यावर, हताश झाल्यावर, आयुष्याच्या प्रत्येक वळणवाटांवर चहा हवाच, नाही का?
आणि हो, काही जण गुलाबाला प्रेमाचं प्रतीक मानतात, पण मला तर कधी वाटतं प्रेमाचं खरं प्रतीक आहे ना ते म्हणजे चहा. एक चहा दोन कटिंग. आणि असं जेव्हा आपण आपल्या जोडीदारासोबत चहा घेतो ना आणि आपल्या आयुष्याचा प्रवास सुरू करतो ना, तो प्रवास मग त्या चहाच्या घोटाबरोबर शेवटपर्यंत आपण पूर्ण करतो. चहाच्या प्रत्येक घोटासोबत जोडीदाराबरोबर गप्पांचा तास असा काही रंगतो, काही विचारू नका. या चहासोबत कधी वाद होतात तर कधी वाद मिटतात पण. आणि ह्या घोटांमध्ये असं नातं जुळत जातं आणि दोन माणसं आणि हजार भावना. म्हणजे चहा हा फक्त चहा नाही, तर तो आपल्या प्रेमाचा साक्षीदार पण होऊन जातो नकळत. बाल्कनीत बसून चहाचा घोट घेताना अगदी शांत वाटत होतं. खरं सांगू का, आयुष्यातील प्रवासाच्या गडद वाटा ओलांडून जेव्हा परिपक्वता येते ना, तेव्हा चहाचा घोट जास्त गोड लागतो आणि दिवसभराचा थकवा त्या गोडव्यात आपसूक विरून जातो आणि तो छानसा एकांत मनाला आणखीनच सुखावतो. तर असा हा चहाचा दरवळ घालवतो आपल्या मनाची मरगळ. आणि आज हा चहाविषयीच्या गप्पा तुमच्यावर शेअर केल्या, वाचलेलं आणि काही मनातलं असं दोन्ही. बघा ना, चहा घेता घेता कधी तिन्ही सांज झाली ते कळलंच नाही. काय करायचं आता, काय आणायचं नाही राहिलं आहे, संध्याकाळी आल्यावर फक्त वॉकला जायचं.
वॉकिंगला जायचं.
हो, गेलेत आता जरा बाहेर काय कामानिमित्त. तर म्हटलं आता मी माझी छोटी मोठी कामं करून घेते. आता हो, हलवा शिजतोच आहे, त्याच्याकडे बघितलं पाहिजे. तर माझी वेलची पूड टाकायची राहिली त्याच्यामध्ये. चहा दिला ना सगळ्यांना. आता मी बघते व्हिडिओ एडिट वगैरे करते, काय फोन वगैरे करायचे असतात सुट्टीच्या दिवशी कोणाकोणाला ते करून घ्यायचे. चहा घेईपर्यंत माझा हा गाजरचा हलवा छान तयार झाला होता. थोडासाच आता त्याला शिजवायचं राहिलं होतं, त्याच्यामध्ये मी वेलची पावडर टाकली आणि ड्रायफ्रूट जे मी थोडेसे फ्राय करून घेतले होते ते टाकले. झाला तयार गाजरचा हलवा. चला देवाला बत्ती लावते. चला आता मस्तपैकी छान राऊंड मारून येतो. आज मोठा राऊंड मारायचा, आज सुट्टी आहे ना, <laughs> त्याच्यामुळे एरवी कसं आमचा शॉर्टकट होतो, पण रोज जातो. आता 2 दिवस बरं नव्हतं म्हणून नव्हते गेले नव्हते. आणि राऊंड मारून यायचा, लवकर निघालं, 7 वाजले, जसं की कामं आटपले. आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करा आणि ज्याने कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्याने जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्रायबर वाढले की बरं वाटतं, आपल्या फॅमिलीमध्ये एक एक मेंबर ॲड झालं की. चला बाय बाय, टेक केअर.